कर्णकर्कश आवाज करणाऱ्या 70 बुलेट वाहनांचे सायलेन्सर काढून शहरातल्या जय हिंद चौकात रोड रोलर फिरवत सायलेन्सर स्क्रॅप करण्यात आले आहे. शहर वाहतूक शाखेच्या वतीने करण्यात आलेल्या कारवाईचं नागरिकांमधून कौतुक केलं जात आहे. यापुढे देखील कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट धारकांसह वाहतूक नियमांचे पालन न करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा येथील पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी दिला. या कारवाई दरम्यान शहर वाहतूक शाखेने 1,12,000 रुपयांचा दंड देखील वाहनधारकांना करण्यात आला आहे. वाहतूक नियमांचे पालन करणाऱ्यांना आळा बसावा या उद्देशाने 20 डिसेंबर ते आजपर्यंत धुळे शहरातल्या अनेक भागातून धुळे शहर वाहतूक शाखेच्या वतीने कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट धारकांसह वाहतूक नियमांचे पालन न करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली होती आणि आज जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या उपस्थितीत 70 सायलेन्सरवर रोड रोलर फिरवत कारवाई करण्यात आली आहे.
आज आपण वाहतूक शाखेमधून मुद्दामून कॉलेजेसच्या परिसरामध्ये जे मुलं मोठ्या प्रमाणामध्ये बाईकला आणि बुलेटला सायलेन्सर लावून ईव्ह टीजिंग करतात, त्यांच्याकरिता आपण जेवढे सायलेन्सर जप्त केले होते त्या सर्वांचा आपण आज इथे नायनाट केलेला आहे, जेणेकरून या भावनेतून कोणी आपला कायदा हातात घेऊ नये आणि नॉईज पोल्युशन आणि ईव्ह टीजिंग सारखे प्रकार घडू नये यासाठी आपण हा उपक्रम केलेला आहे. याच्यामध्ये सगळ्यांना एक गोष्ट सगळ्यांनी नोंद घ्यावी की मोटर व्हेकल ॲक्टच्या 198 कलमान्वये याला मोठ्या प्रमाणात फाईन आहे. त्याचप्रमाणे जुवेनाईल लोक जे आहेत त्यांना जरी आपण गाडी देतो त्याला 5,000 रुपये इतका मोठा दंड आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारचं व्हायोलेशन कोणी करू नये याचा हा संदेश आहे. धन्यवाद.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.